आता कालपासून ग्रंथ महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. आपल्या घरात 450 चॅनल्स आहे टीव्हीचे, मोबाईल टीव्हीमध्ये आणि हातामध्ये अँड्रॉइड स्मार्टफोन आहे. अशा काळामध्ये ग्रंथ महोत्सव सक्सेस करणं किंवा घेणं हे अतिशय कठीण काम आहे. ते काम गजवारे सर, सगळी समिती, पत्रे सर, मस्के सर यांनी मोठं मन करून व्यवस्थित नियोजन केलं, त्याबद्दल या कमिटीचं जोरदार टाळ्या करून आपण अभिनंदन. ही खऱ्या अर्थाने क्रांती म्हणा हरकत नाही, मोठं काम आहे. तर लोक मोबाईल किंवा टीव्ही सोडून ते घेत नाही. अशा काळामध्ये इथे कवी आले, झाडी बोलीच्या कवींनी हे गाजवलं ग्रंथ. या ठिकाणी गेल्या 5 तारखेला त्यांचा बर्थडे होता, आमचे संजीवजी बोरकर, त्यांनी कवी संमेलन ठेवलं होतं, मला येता आलं नाही, ते थोडेसे नाराज झाले होते, पण आज त्यांची कविता मला ऐकायला मिळाली, त्यांना सुद्धा शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन, थोड्या त्यांच्या टाळ्या होऊ द्या. अलीकडच्या काळामध्ये हे आपण ऐकतो, ग्रंथ हा मित्र, ग्रंथ हा गुरु, ही गोष्ट खरी आहे. ग्रंथ मानवी जीवन घडवते, मनाचं पालन पोषण करते, मनाला समृद्ध करते, समाज जीवन घडवते, ही गोष्ट खरी आहे. परंतु आजच्या काळातली जी अलीकडे नवी पिढी आहे, युवा पिढी आहे, ही आजच्या स्क्रीनकडे जे वळलेली आहे. आणि ही गोष्ट तेवढीच खरी आहे का स्क्रीन रिडिंगला एक मर्यादा आहे. स्क्रीन रिडिंग जर जास्त प्रमाणात आपण जर केलं तर आपलं मन जे आहे हेक्टिक होते, मनात डिस्ट्रॅक्शनची प्रोसेस सुरू होते. आणि खऱ्या अर्थाने सायकोलॉजिकल जर को रिलेट जर होत असेल आपलं मन तर ते ग्रंथासोबत होते. आणि म्हणून ग्रंथ आपल्याशी समरस होतात आणि आपल्या मनाला नवी ऊर्जा मिळते. याकरता कालही असो की आज आणि उद्या सुद्धा ग्रंथांचं जे महत्व आहे ते कधीही कमी न होणार आहे. ग्रंथ कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नाही, सत्य सांगते. ज्याप्रमाणे सूर्य हे सगळं सत्य सांगते, दाखवते, दृष्टिक्षेपात आपल्याला गोष्टी आणून दाखवते, त्याप्रमाणे ग्रंथ आपल्याशी जोडते. आणि म्हणून कालपासून ग्रंथ दिंडी असो की ग्रंथावरती परिचर्चा असो या ठिकाणी घडल्या. खऱ्या अर्थाने आपण जे पाहतो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असो की आमचं प्रादेशिक झाडीबोली साहित्य संमेलन असो, हे सुद्धा एक प्रकारचा ग्रंथ महोत्सव असतो. तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही ग्रंथांची दिंडी काढतो, ग्रंथावरती चर्चा करतो, ग्रंथ लिहिणारे जे लेखक आहेत त्यांचा परिचय करून घेतो, ग्रंथांची विक्री होते. साहित्य संमेलन सुद्धा एक प्रकारचा ग्रंथ महोत्सव असतो. आणि आपल्या देशाला, आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला जी परंपरा आहे लेखकांची, तशीच आपल्या संतांची सुद्धा ही मोठी परंपरा आहे, ज्ञानेश्वरापासून तर आपले वंदनीय तुकडोजी महाराजांपर्यंत. ग्रामगीतेच्या 40व्या अध्यायामध्ये एक ओवी आली आहे, महाराष्ट्री संत कवी परंपरा तैसीची चरित्र ग्रंथांचा पसारा.
वळणी लावाया समाज सारा ग्रंथ लिहिले मुहूर्ताने. ग्रंथ लिहिण्याचं काम एवढं याच्यासाठीच होतं की समाजाला वळण लावावं आणि म्हणून गावोगावी ग्रंथांचं वाचन व्हावं, ग्रंथ चळवळ या पद्धतीने गावोगावी दारोदारी व्हावी, ज्या ज्या ठिकाणी वाचनालय आहे त्या त्या ठिकाणी किमान ग्रंथांविषयी कार्यक्रम व्हावे, हा उद्देश शासनाचा आहे, या महोत्सवांचा आहे. कारण आपली जी झाडीपट्टी आहे या अर्थाने याची प्रगल्भ आहे, मोठी आहे. कारण पहिला मराठीचा जो ग्रंथ आहे विवेक सिंधू, हा आपल्या झाडीपट्टीमध्ये आंबोऱ्याला लिहिला गेला. विवेक सिंधू लिहिणारा होता मुकुंदराज, नाटककार होऊन गेला भवभूती हा पदमपूरचा आमदाराजवळचा. ही फार मोठी परंपरा, नाटकाची परंपरा आहे, लोककलेची परंपरा आपल्या झाडीपट्टीला लाभलेली आहे. आणि म्हणून आजचा जो ग्रंथ महोत्सव आहे या झाडीपट्टीच्या हिऱ्यांनी गाजवला, त्याबद्दल या झाडीच्या हिऱ्यांचा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू. हरिश्चंद्र बोरकर सर जे आहे झाडीबोलीचे संस्थापक, झाडीबोली साहित्य मंडळाचे, त्यांनी एक झाडीपट्टीच्या शब्दसाधकांची भेट यात्रा अशी आयोजित केली होती. चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा आणि गोंदिया या 4 जिल्ह्यांमध्ये त्यांनी भेट दिली. ज्या ज्या लोकांनी लेखन केलं आहे, एक पुस्तक का असेना, दोन पुस्तक का असेना, त्यांनी अशी लेखन करणाऱ्या लोकांच्या भेटी घेतल्या, त्यांचं संकलन केलं. मस्के सर, असं लक्षात आलं की या 4 जिल्ह्यामध्ये लिहिणाऱ्या जे लोक आहेत, लिहिणारे हात जे आहेत ते 450 ते 457 लोक त्यांना मिळाले आणि झाडीपट्टी शब्द साधक नावाचा ग्रंथ हा सिद्ध झाला. बोरकर सरांनी तो काढला. आम्ही दरवर्षी 1 जुलैला आपण झाडीपट्टी शब्द साधक दिवस साजरा सुरू झाला, हे त्या यात्रेचं फलित आहे. आणि म्हणून आम्हाला आशा आहे की हा ग्रंथ महोत्सव दिवसेंदिवस वाढणार आहे. कारण अशा या काळामध्ये, ज्या काळामध्ये आपण पाहतो की पुस्तक हातात घेत नाही, अशा या काळामध्ये ग्रंथ लिहिणे, त्याच्यावर चर्चा करणे, ती विक्री करणे, लोकांपर्यंत पोहोचवणे हे खऱ्या अर्थाने झाडीबोली साहित्य मंडळाचे जे लोक आहेत, सगळे सन्माननीय सदस्य आहेत, ते तन मन धनाने करत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करा मित्रांनो. येणे मार्गी लागती जन, जन तितुका जनार्दन जाणून कार्य करावे. संतांनी लोकांमध्ये देव पाहिला आणि या लोकांना योग्य वळण लावासाठी त्यांनी ग्रंथ निर्मिती केली. आणि अजून आपण पाहतो पुराण काळामध्ये किंवा प्राचीन काळामध्ये, अलीकडच्या काळात काही गावांमध्ये आजही श्रीहरी विजय गाथा, पांडव प्रताप, महाभारत, रामायण यासारख्या ग्रंथांचं वाचन करतात आणि लोक ऐकतात. या अर्थाने आपण जर पाहिलं तर ग्रंथ चळवळ त्या लोकांनी गावागावात आजही टिकवून ठेवलेली आहे. गुरुदेव सेवा मंडळाचे लोक सुद्धा टिकवून ठेवलेली आहे, ते सुद्धा अभिनंदनास पात्र आहे. म्हणून तुकाराम महाराजांचं ते वाक्य सर्वांना माहीत आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्ने करू. ही वाक्य सतत शब्द तर फार मोठा आहे महत्वाचं. मैं शब्दों की खैरात हूँ, सब शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से, होता अशुभ का रास है. मुर्द्यांना जागवण्याची ताकद शब्दांमध्ये आहे, ग्रंथांमध्ये आहे. आणि म्हणून या ग्रंथांविषयी ग्रंथ महोत्सव हा झाला पाहिजे, सर्व लोकांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे. कारण ज्या तीन शक्ती सांगितल्या त्या जगामध्ये, एक विज्ञान शक्ती, आत्मज्ञान शक्ती आणि साहित्य शक्ती. आणि साहित्य शक्ती सर्वात मोठी शक्ती आहे. त्या शक्तीचं आपण उपासक सगळेजण झालो पाहिजे. या दृष्टीने आपण सामूहिक प्रयत्न करूया. मला या ग्रंथ महोत्सवाला बोलावलं गजभारे सर आणि सर्व समिती, सर्वांना धन्यवाद देतो. ग्रंथमित्र भाऊरावजी पत्रे सातत्याने धावपळ करतात, चारही जिल्ह्यात धावतात, नागपूर जिल्ह्यात धावतात, धावू धावू त्यांची गाडी खराब झाली, त्यांना ग्रंथ मित्र सुद्धा म्हणतात. त्यांचं काम असंच सुरू असलं पाहिजे. त्यांच्यासोबत जगदीशजी मस्के सुद्धा आहे आणि हे सगळे चळवळीचे काम करणारे लोक आहेत. यांचे जोरदार पुन्हा एकदा अभिनंदन, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. अतिशय काम आहे. दोन या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचं राष्ट्रसंत साहित्य विचारगोष्ठी संमेलन यावर्षी तेलंगणा स्टेटमध्ये आहे. गडचांदूर आणि कोरपण्याच्या पुढे 60 किलोमीटरच्या पुढे तेलंगणा आदिलाबाद जिल्ह्यामध्ये आहे. त्या संमेलनामध्ये आम्ही पुरस्कार दिलेले आहेत, यावर्षी घोषित केलेले आहेत. 6 मार्चला या घेणार आहे. त्यातला एक पुरस्कार आहे श्री गुरुदेव वैद्यकीय सेवा पुरस्कार. हा आपल्या जिल्ह्यातल्या अशा माणसाला चालला आहे की जे सत्यसाई सेवा समितीच्या वतीने गावोगाव लोकांची निशुल्क अशी रोग निदान करतात, लोकांची काळजी घेतात, असे डॉक्टर चंद्रकांत लेंगोरे यांना घोषित झाला आहे.
अरे वा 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 वा.
त्यांचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करा. जे आता या ठिकाणी अध्यक्ष होते, तर आपण पुष्पगुच्छ देऊया. आणि सूत्रसंचालन करणारे आपल्या भागामध्ये भारूडचं काम, लोककलावंत म्हणून नाव असलेले चेतन ठाकरे यांना सुद्धा लोककलावंत पुरस्कार घोषित झाला आहे. या दोनही व्यक्तींचं आपण जोरदार या समितीच्या वतीने अभिनंदन करूया. धन्यवाद, नमस्कार.